अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक चळवळ उभी केलेली आहे, जी चळवळ आहे पावसाचा प्रत्येक थेंब साठवण्याची आणि त्या साठलेल्या पाण्यातून इथला शेतकरी सुजलाम सुफलाम करण्याची.
तीस चाळीस वर्षापूर्वी या नदीला बारमाही पाणी असायचं. हा गाळ आला तीस चाळीस वर्षामध्ये. ह्या गाळामुळे सर्व पाणी वरून वाहून गेलं. खालच्या मुरुमाला पाणीच भेटलं नाही. खालचा मुरुम हा पाणी ओढण्यात मोठा ताकदवान आहे. त्या मुरुमाच्या थराला पाणी मिळणं गरज होतं. हातगावपुरतं पाहणं झालं तर ही नदीचं पात्र दहा ते वीस फूट रुंद होतं आणि पाच सहा फूट खोल होतं. पुढे काय केलं आम्ही की हा सहा फुटाचा जो गाळाचा थर होता हा काढून टाकला. जवळपास मागं साडेतीनशे चारशे मीटरपर्यंतचा हा लांब सहा फुटाचा गाळाचा थर काढला आणि शंभर फूट रुंद आणि खाली जवळपास वीस फूट खोल अशा प्रकारे हे काम करण्यात आलं.
यावर्षी काय झालं, ह्या गाळ काढल्यामुळे आणि नदीचं खोलीकरण केल्यामुळे पाणी खूप या त्या ठिकाणी थांबलं आणि पाणी मुरलं. पाणी मुरल्यामुळे आमच्या या विहिरीची, शाळेच्या जवळची जी विहीर आहे आणि पाणीपुरवठ्याची जी विहीर आहे त्या विहिरीची लेवल वाढली आणि ते लेवल वाढल्यामुळे काय झालं की यावर्षी पाणी टंचाई समूळ नष्ट झाली.
या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये सगळ्या विहिरी कोरड्या पडलेल्या होत्या, मात्र या बंधाऱ्यामुळं या विहिरींना पाणी आलं, पाण्याची पातळी वाढली. म्हणून इथला शेतकरी आता या उन्हाळ्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पिकं काढायला लागलाय.
मागच्या वर्षी आमचे जे शंभर झाडे लावलेले होते तीन चार वर्षापूर्वीचे, मागच्या वर्षी पाणी कमी असल्यामुळे त्यातले कमसे कम तीस चाळीस झाडं वाढलेले आहे. आता यावर्षी भरपूर पाणी असल्यामुळे झाडांना ब- पाणी पुरवठा भरपूर देण्यात आला, त्याच्यानं झाडं चांगले व्यवस्थित आहेत.
यातून जवळपास चार हजार ट्रॅक्टर ट्रॉली इतका गाळ निघाला जो हा परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी वापरला. त्यामुळे त्यांना रासायनिक खत द्यायची काही गरज पडली नाही. त्या गाळाच्या पोषक मूल्यामुळे हे सर्व शेतं शेतातील पिकं एक महिन्या अगोदर त्यांना मिळाले, सोयाबीनचे पिकं सुद्धा.
एवढा मोठा पथदर्शी प्रकल्प आम्ही हाती घेतल्यावर सरकार आम्हाला याच्यावर एकही पैसा देऊन नाही राहिलं, पण सरकारलाच आम्हीच या रॉयल्टीच्या माध्यमातून सरकारला पैसे देऊन राहिलो. अमरावती जिल्ह्यातील सामदा धरण आहे, त्या सामदा धरणावर याचा याचा मोठ्या प्रमाणावर मुरूम चाललेला आहे, त्यामुळे मोठी रॉयल्टी सरकारला आज आम्ही देत आहोत.
Kamalganga नदीच्या पुनर्जीवनाच्या या प्रकल्पामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या शिवारामध्ये हिरवं पीक डोलायला लागलं. महत्वाचं म्हणजे पाण्याच्या जागरासाठी प्रत्येक शेतकरी जात, धर्म, पक्ष हे सोडून एका ठिकाणी यायला लागला. शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी करायला लागला आणि गोष्टी करायला लागला त्या पाण्याच्या जागराच्या. Praveen Manohar, Bharat for India, Murtijapur, Akola.